मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण 3000 इंग्लिश वर्ड्स ही सिरीज पूर्ण करतोय. आजचा आपला पार्ट 26वा आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आज पहिला शब्द तुमच्यासमोर आहे कौशल्य म्हणजे स्किल किंवा एक्सपर्टाईज. बघा, कौशल्य ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? स्किल किंवा एक्सपर्टाईज. पुढे बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे ज्ञान म्हणजेच नॉलेज. ज्ञान म्हणजे काय? नॉलेज. पुढे आहे शिक्षण म्हणजे एज्युकेशन. बघा, शिक्षण म्हणजेच काय? एज्युकेशन. पुढचा शब्द आहे बघा अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम किंवा सिलेबस. बघा, अभ्यासक्रम म्हणजेच काय? करिक्युलम किंवा सिलेबस. पुढे आहे वर्ग म्हणजे क्लास. बघा, वर्ग म्हणजेच काय? क्लास. पुढे आहे परीक्षा म्हणजे एक्झॅमिनेशन किंवा टेस्ट. बघा, परीक्षा म्हणजेच काय? एक्झॅमिनेशन किंवा टेस्ट. पुढे आहे गुण म्हणजे मार्क्स किंवा स्कोर. बघा, गुण म्हणजेच काय? मार्क्स किंवा स्कोर. पुढे आहे निकाल म्हणजे रिझल्ट किंवा आउटकम. बघा, निकाल म्हणजेच काय? रिझल्ट किंवा आउटकम. पुढचा शब्द आहे बघा बक्षीस म्हणजे प्राईज किंवा रिवॉर्ड. बघा, बक्षीस म्हणजेच काय? प्राईज किंवा रिवॉर्ड. पुढे आहे बघा शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. बघा, शिष्यवृत्ती म्हणजेच काय? स्कॉलरशिप. पुढे आहे संशोधन म्हणजे रिसर्च. बघा, संशोधन म्हणजेच काय? रिसर्च. पुढे आहे प्रयोग म्हणजे एक्सपेरिमेंट. बघा, प्रयोग म्हणजेच काय? एक्सपेरिमेंट. पुढे आहे विज्ञान म्हणजे सायन्स. बघा, विज्ञान म्हणजे काय? सायन्स. पुढे आहे बघा तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी. बघा, तंत्रज्ञान म्हणजेच काय? टेक्नॉलॉजी. पुढचा शब्द आहे शोध म्हणजे डिस्कवरी किंवा इन्व्हेन्शन. बघा, शोध म्हणजेच काय? डिस्कवरी किंवा इन्व्हेन्शन. पुढे आहे उपकरण म्हणजे डिव्हाइस किंवा इन्स्ट्रुमेंट. बघा, उपकरण म्हणजेच काय? डिव्हाइस किंवा इन्स्ट्रुमेंट. पुढे आहे साधन म्हणजे टूल किंवा मीन्स. बघा, साधन म्हणजे काय? टूल किंवा मीन्स. पुढे आहे ऊर्जा म्हणजे एनर्जी किंवा पॉवर. बघा, ऊर्जा म्हणजेच काय? एनर्जी किंवा पॉवर. पुढे आहे वीज म्हणजे इलेक्ट्रिसिटी. बघा, वीज म्हणजेच काय? इलेक्ट्रिसिटी. पुढे आहे जनरेटर म्हणजे जनरेटर, जनरेटर, जनरेटर. पुढे आहे वाफ म्हणजे स्टीम किंवा वेपर. बघा, वाफ म्हणजेच काय? स्टीम किंवा वेपर. पुढे आहे उष्णता म्हणजे हीट. बघा, उष्णता म्हणजेच काय? हीट. पुढचा शब्द आहे थंडी म्हणजे कोल्ड. थंडी म्हणजेच काय? कोल्ड. पुढे आहे प्रकाश म्हणजे लाईट. प्रकाश म्हणजे काय? लाईट. पुढे आहे रंग म्हणजे कलर किंवा ह्यू. बघा, रंग म्हणजेच काय? कलर किंवा ह्यू.
पुढे आहे छाया म्हणजे शॅडो किंवा शेड. बघा, छाया म्हणजेच काय? शॅडो किंवा शेड. पुढे आहे आवाज म्हणजे साऊंड किंवा नॉईज. बघा, आवाज म्हणजेच काय? साऊंड किंवा नॉईज. पुढे आहे शांतता म्हणजे सायलन्स किंवा क्वाईट. बघा, शांतता म्हणजेच काय? सायलेन्स किंवा क्वाईट. पुढे आहे हवा म्हणजे एअर. बघा, हवा म्हणजेच काय? एअर. पुढे आहे पाणी म्हणजे वॉटर. बघा, पाणी म्हणजेच वॉटर. पुढे आहे माती म्हणजे सॉइल किंवा अर्थ. बघा, माती म्हणजेच काय? सॉइल किंवा अर्थ. पुढे आहे दगड म्हणजे स्टोन किंवा रॉक. बघा, दगड म्हणजेच काय? स्टोन किंवा रॉक. पुढे आहे लाकूड म्हणजे वूड किंवा टिंबर. बघा, लाकूड म्हणजेच काय? वूड किंवा टिंबर. धातू म्हणजे मेटल. बघा, धातू म्हणजेच काय? मेटल. काच म्हणजे ग्लास. काच म्हणजेच काय? ग्लास. प्लास्टिक, प्लास्टिक, प्लास्टिक म्हणजे plastic. Rubber, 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 rubber. कापड क्लॉथ किंवा फॅब्रिक. कापड म्हणजे काय? क्लॉथ किंवा फॅब्रिक. दोरी म्हणजे रोप किंवा स्ट्रिंग. बघा, दोरी म्हणजे काय? रोप किंवा स्ट्रिंग. पुढे आहे धागा म्हणजे थ्रेड किंवा यार्न. बघा, धागा म्हणजेच काय? थ्रेड किंवा यार्न. सुई म्हणजे निडल. बघा, सुई म्हणजेच काय? निडल. शिलाई म्हणजे सुईंग किंवा स्टिचिंग. बघा, शिलाई म्हणजेच काय? सुईंग किंवा स्टिचिंग. पुढे आहे बटन म्हणजे button, button, button. Pocket, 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 pocket. रुमाल हँडकरचीफ. रुमाल म्हणजेच काय? हँडकरचीफ. टॉवेल, टॉवेल, टॉवेल म्हणजेच टॉवेल. साबण सोप. साबण म्हणजे soap. Shampoo, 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 shampoo. Brush, brush, brush म्हणजे ब्रश. दात घासणं म्हणजे पण ब्रश होतं क्रियापद म्हणून. आरसा मिरर. आरसा म्हणजेच काय? मिरर. तर बघा मित्रांनो, आत्तापर्यंत 1300 शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.